शेतकरी मित्रांनो, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 5/9/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत कांदा लिलाव पाहण्यासाठी ओतूर मार्केटमध्ये. आज देखील आपल्याला कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटत आहे. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात शेअर करा, लाईक करा. असेच नवनवीन प्रकारचे बाजारभावाचे व्हिडिओ, त्यामध्ये कांदा, फ्लावर, गोबी, दाना, मेथी, तरकारी सर्व प्रकारच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दाखवण्याचा प्रयत्न आपला असतो. अचूक बाजारभावाची माहिती यामधून समजावी हा या शिवशासन या यूट्यूब चॅनलचा उद्देश आहे. धन्यवाद.
420 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 451 रुपये मान रे व्हीपी मार्का 451 रुपये.
गोळा माल.
चला बोला.
या परत 5 पिशी आहे.
400 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 451 रुपये मान रे व्हीपी मार्का.
5 पिशी चला सारखा शेतकरी बाबा धरा.
चलो वहाँ तुम टाइम झाले गाडी मध्ये घ्या.
अरे व्हीपी मार्का आपला ये है ना, मार्का है.
हाँ, वीपी सिंह, वीपी सिंह किसका?
करो दूसरा करो.
बरं, मार्क बंद करते, मार्क बंद
इसका है ना,
बाबा सॉरी.
मार्क बंद.
ये करो.
बोलो ए मुशीन मुशीन
एक एक आहे बघा ती.
बोलो. 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 351 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 65 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, 370 रुपये.
दे दे दे, एक खाली बोली.
हा मदर खाली बघू द्या. कोण आहे शेतकरी? कोण याचा शेतकरी कुठे?
ओ शेतकरी कोण आहे दादा? हो
शेतकरी कुठे? गोंधळ केला त्यांनी. हा मग काय गोंधळ आता काही. बोला. 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65
10 पिशी, 10 पिशी.
65,
रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80, 81, 82 रुपये, 85, 88, 90 रुपये, 400 रुपये माल रे मार्का, 400 रुपये.
76, 83,
अरे का हे मार्का कर रे.
ठीक आहे.
हो पटाशे
400 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70, 72, 75, 78, 380 माल रे.
11 पिशी बाजूला.
ए मार्का, ए मार्का कोण माल रे? बोला. 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 55 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 88, 90 रुपये, 91, 92 रुपये, 95, 96 रुपये, 400 रुपये मारले डबल एस मार्का 400 रुपये.
14 पिशी. हा राहू द्या, राहू द्या, कुठं जात नाही ती दोन. ओ त्या दोन घ्या खालच्या दोन, त्या दोन पिशा.
बोलो. 260 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये,
बादला.
11.
311 रुपये बोल रे मार्का.
हाँ.
ओ 26 वकले,
हाँ, 26.
हो, कोणते 26?
26 पिशी, 26 पिशी.
26 जायकर.
बोलो. 300 रुपये, 320 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 370 रुपये बोल मार्का.
Yes sir.
काय झालं?
हलके काय
अरे कलर आहे का त्याला?
सव्वीस गोळे ना, 26 गोळे.
गोळा 26 वकली.
चला पुढे यांना घेऊन या. 380.
बाबा थोडं
हा
परत 26.
80 बोले.
किती किती? 80, 380,
380.
26 चौकले.
380, 380 रुपये, 380 रुपये देऊ घ्या. 381, 82, 83, 85, 385.
बोलाय.
26 चौकले.
पत्ती कमी. 385 मार रे ए मार्क 385 रुपये.
या 9 या.
10, 15, 20, 25, 30, 35,
याचा मार्क माहिती झाला
बदला.
35, 40, 40, 45, 50, 51, 52, 55, 56, 60, 65, 70, 275 रुपये
51. 55, 58, 60. हे राजू बोल लवकर.
शाबाश.
मार्का. 90, 91, 92, 95, 400 रुपये, 400 रुपये डबल एस.
हो, तीन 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 द्या, तीन तीन
फटाफट बोलने का, फटाफट बोलने का, रुकने का नहीं.
12 लवकर येऊ.
तीन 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 पिशे बघा वस्तू का.
तीन बदला, बदला कोणते? तीन पिशी बदला.
चलो 180.
या तीन
300 रुपये
बदला बदला.
शाबाश.
मान रहे. के बी घ्या. हा बोल, के बी घ्या. कम नाही मिलेगा
300 रुपये रेट झाला.
एक तीन एक तीन
300 रुपये.
बदला.
325 रुपये. अच्छा,
विके.
एक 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 एक
कम नहीं मिलेगा. इधर खोलता कोणता माल होतो संदीप?
एक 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 एक
काय नाव आहे
एक एक
तुझं? आहे का?
द्या घे विके.
एक एक
चला बोला. हे काय गोळा आहे का?
काय काय
एक एक बघा.
हा गोळा आहे का?
गोळा गोळा.
बोला बोला बोला. 400 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 430 मार रे ए मार्का.
बोलो.
एक हो
मला हे काय, हे काय, हे काय?
हे काय शेठ?
चांगला आहे, चांगला.
एकच राहिले.
बघा, 350 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 380 रुपये, 385 रुपये मार रे ए मार्का.
अरे काय देव.
एक परत बदलाय.
बदलाय का? 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 250.
60 70.
खाली खाली बघा, खाली मग काय झालं?
बदला.
275 मार रे, 275 ए मार्का. 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70, 72, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये. अरे भागला क्यों? 22 लाख रुपये बाकी आगे भागला क्या? हम दोनों इधर मान ले रहा, 22 लाख बाकी तोडणार नाही. अरे बाकी बिल अजून येणं गेलं त्याच्या 91, 92, 95, 400 रुपये, 401 रुपया, 2 रुपये,
विषय
राजू द्या, राजू द्या लवकर.
3 रुपये, 405 मान रहा डबल एस मार्का, डबल एस मार्का.
या तीन या तीन या तीन बदलाय. हा बघ.
काय बदलाय का?
किती लोकल बदला?
हो, हलका बदलाय का? हलका हलका हलका.
70 75.
हलका बदला.
70, 75, 80, 85, 90 रुपये, 90 रुपये फुल्ली मार्का.
90 रुपये हलका बदला झाला.
हा ये बदला.
बोल के बोलने का फटाफट नाही.
तीन तीन परत तीन
बोला, 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 250, 55, 60, 62, 65, 68, 70, 71, 275 रुपये मारले, 275 रुपये,
बदला.
दोन दोन.
260 रुपये, 70 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 22 रुपये, 325 रुपये.
मीडियम.
बोलो मार्का.
मामा काय कापला माल
380 रुपये.
आपला? रेग्युलर का?
रेग्युलर 380.
किती पिशव्या होत्या?
26.
26 होत्या. किती माल राहिले अजून?
अजून आहे 6 गाड्या.
गोळा नव्हता का?
गोळा नाही, मिडियम माल आहे.
तरी मग 200-300 पिशव्या आहेत का अजून?
हा, 300 आहे.
समाधानी आहे ना?
हा.
तुमचा काय खपला?
आमचं 390 रुपये.
मग रेग्युलर माल?
हा, रेग्युलर माल, मिडियम साईज माल.
आणि गोळा होता का?
गोळा नव्हता, गोळा 42 44पर्यंत गेला.
हां,
ओके, 300.
हा, 44पर्यंत गेला.
44पर्यंत गेला गोळा.
हां, बुगे गेली 330पर्यंत.
आणि बुग्या? आणि बदला?
बदला गेला 270, 260, 250.
समाधानी का?
समाधानी, समाधानी.
किती पिशव्या राहिल्यात अजून?
आहेत कमीत कमी 200-300 पीस आहे.
यावेळेस पैसे झाले ना?
हा, झाले झाले. हो, काय नाही.
ओके, धन्यवाद.
370 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, एम मार्क लाव, 400 रुपये.
400 रुपये झाला.
ए रोशन, 350 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 70 रुपये करे, 70 रुपये, 800 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये, डबल एस
370 रुपये झाला. 381 रुपये झाला.
360 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 381 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 88 रुपये, 90 रुपये कर, 90 रुपये.
390 रुपये झाला.
270, 300 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 321 रुपये कर, 321 रुपये.
मीडियम. 321 रुपये झाला. 321 रुपये झाला मीडियम.
अशोक शेठ आगे आइए.
बदला आहे का? बदला.
210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, अशोक नारायण दास. एक पिशवी 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 180 रुपये, 81 रुपये, 181 रुपये, अशोक शेठ.
बदला.
310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 331 रुपये, ST मार्का
मीडियम. मीडियम. 331 रुपये झाला मीडियम. सांगायला लागेल.
350 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये, मार्का
काय? 380 रुपये झाला.
रुपये, 35 रुपये, 335 रुपये करे ST मार्का.
परत 5.
320 रुपये, 21 रुपये, 321 रुपये ST.
मीडियम. 321 रुपये झाला मीडियम.
210 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये.
बदला बदला. 22 वीसांचं वकल आहे. पाहूया काय बाजार भाव.
370 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 89 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 400 रुपये, 1 रुपये के मार्का.
401 रुपये भेट झालं.
रुपये, 75 रुपये के मार्का.
9. 375 रुपये झाला.
300 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 21 रुपये कर, 21 रुपये SP.
मीडियम. मीडियम गोल्टी. 321 रुपये झाला.
220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये एम मार्का.
बदला.
एक गोळा 400 रुपये, 11 रुपये, 21 रुपये कर एम मार्का.
250 रुपये झाला बदला.
421 रुपये.
421 रुपये गोळा झाला.
330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये अशोक शेठ. 1 लाख 160 रुपये, 70 रुपये, 200 रुपये, 11 रुपये, 51 रुपये एस कर.
370 रुपये झाला. मीडियम.
हा, 280 रुपये, 81 रुपये, 81 रुपये कर SP.
गोल्टी. 281 रुपये भेट झालं.
71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 80 रुपये अशोक तरंगास. दोन बोलता 260 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 300 रुपये, 11 रुपये अशोक शेठ.
380 रुपये झाला. गोल्टा. 311 रुपये झाला. बदलाय.
200 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 221 रुपये का 221 रुपये.
231 रुपये झाला बदला.
रुपये, 40 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 371 रुपये करे
371 रुपये झाला.
एम मार्क कर भैया. 80, 85, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये कर 100 रुपये.
बदला. हलका बदला 100 रुपये झाला.
330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 351 रुपये, 52 रुपये करे के मार्का.
352 रुपये झाला.
200 रुपये, 11 रुपये, 21 रुपये, 221 रुपये कर बी मार्का.
बदला 221 रुपये झाला.